संसदेचं उद्घाटन होतं, राष्ट्रपती महिला आहे म्हणून त्यांना बोलवण्यात आलं नाही. आता संविधानात सर्वोच्च पद कोणतं आहे? राष्ट्रपती. त्यांना न बोलवलं का? संविधानामध्ये महिलाला अधिकार आहे, पण सरकार सत्ता ज्यांच्या हातात आहे त्यांच्या शास्त्रामध्ये महिला शूद्र आहेत म्हणून त्यांना नाकारण्यात आलं. संविधानात ज्या महिलेला अधिकार दिलेले आहेत, या 140 कोटी नागरिकांच्या देशामध्ये कोणी हिंमत केली का राष्ट्रपती महिलेला त्याचा अधिकार मिळवून द्यायचा? आहे तुमच्यात हिंमत? बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करता, बाबासाहेबाचं नाव घेता. अरे एकटा बाबासाहेब एकटा करोडो लोकांना अधिकार देतो आणि हे करोडो बाबासाहेबाला मानणारे एका महिलेला अधिकार देऊ शकत नाही. एक बाबासाहेब आंबेडकर करोडो लोकांना सन्मान मिळवून देतो, पण हे करोडो बाबासाहेब आंबेडकराला मानणारे या देशाची राष्ट्रपती असलेल्या महिलेला सन्मान मिळवून देऊ शकत नाही. जयंती साजरं करणं, अभिवादन करणं व्यवहारात दिसायले ना काय आहे? मला आमच्या नोकऱ्या पाहिजे, जे व्यवहार पाहिजे. बाबासाहेबांनी म्हटले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, या संविधानात दिलेले अधिकार मिळवून देण्यासाठी समाजाला. शिकलं, नोकरी केली, लग्न केलं आणि आपली कॉलनी सोडून गेलं, समाज सोडून गेला. आता तर सांगायलाही लाज वाटते की मी तिथला आहे म्हणून. याच्यासाठी दिलं का बाबासाहेबांनी अधिकार? अरे महापुरुषाची जयंती का साजरी करतोय आपण? जर महापुरुषांचे विचार विसरलो असेल तर त्याची आठवण करायची. महापुरुषांनी दिलेलं काम पूर्ण करण्यासाठी आपण सामूहिक स्तरावर प्रयत्न करायचा म्हणून जयंती साजरी करतोय. जेव्हा या महापुरुषाला आपण पुष्पहार घातला ना, आज महापुरुष जिवंत नाही, या फोटोला हार नाही घातला, त्यांच्या प्रतिष्ठेमध्ये कमी येत नाही. बाबासाहेबांची प्रतिष्ठा कमी होणार नाही जर आम्ही त्यांना पुष्पहार नाही घातला तरी. पण जेव्हा आपण पुष्पहार प्रतिमेला घालतो ना, तो पुष्पहार त्यांच्या प्रतिमेवर पडला पाहिजे आणि त्यांच्या विचाराची माळ आपल्या गळ्यात पडली पाहिजे, तेव्हा परिवर्तन होईल.